नमस्कार. माझ्या युवा मित्रांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची खुशखबर मला आपल्याला सांगायची की आपण एक बावीस तारखेला सप्टेंबर महिन्यामध्ये एक नोकरी महोत्सव घेतो आहोत आणि नोकरी महोत्सव ही कालानुरूप म्हणजे आजच्या काळाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा उपक्रम आहे युवकांसाठी. कारण आपल्या महाराष्ट्रात असो किंवा देशात असो, सगळ्यात मोठा प्रश्न काय आहे तर बेरोजगारी. आणि त्यामुळे या बेरोजगारीच्या प्रश्नाला काही उत्तर देता यावं या दृष्टिकोनातून आपल्या संस्थांमध्ये तर आपण घेतोच आणि पुढेही संस्था वाढणार, त्यातूनही आणखीन घेऊ, पण एकट्या संस्थांवर हा सगळा भार शक्य नाही. म्हणूनच हा नोकरी महोत्सवाचा उपक्रम. आपल्या सर्वांना माझं निमंत्रण आहे की अगदी पाचवी, आठवी, दहावी, बारावी, I T I असेल किंवा डिप्लोमा असतील, ग्रॅज्युएट असतील, B A, B Com, B S C कोणी असाल, फार्मसी असाल, आपल्या सगळ्यांसाठी संधी आहे. पन्नास कंपन्या येणार आहेत, नामांकित कंपन्या आहेत, तिथल्या तिथंच इंटरव्ह्यू घेऊन तुम्हाला ऑर्डर्स दिल्या जाणार आहेत आणि त्यामुळं आपण जरूर यावं. दादासाहेब देशमुख हायस्कूल मत्स्योदरी शिक्षण संस्थेची घनसावंगी शहरामधली त्या ठिकाणी हा महोत्सव आहे. सकाळी अगदी नऊ दहापासून तर संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत आपण जरूर या आणि याचा लाभ घ्या. नमस्कार.